आपल्या इन्फॉर्मेटिव्ह चॅनेलमध्ये स्वागत आहे. मुंबई महानगर क्षेत्रासाठी नव्या वर्षात नवनवीन प्रकल्पांच्या उद्घाटनांचा पाऊस पाडला जाणार आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रकल्प लोकार्पित केले जातील, ज्यामुळे मुंबई आणि आसपासच्या शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. नागरिकांचा प्रवास अधिक वेगवान आणि सुखकर होणार आहे. मुंबई शहराचा विकास करायचा असेल तर फक्त मुंबईसाठी प्रकल्प हाती न घेता आसपास असलेल्या शहरांचा देखील एकत्रित विकास करणे गरजेचे आहे. त्यामुळेच मुंबई महानगर विकास प्राधिकरण MMRDA आणि इतर संस्थांच्या माध्यमातून केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची भागीदारी या विकासकामांमध्ये आहे. गेल्या काही वर्षात अनेक मोठे प्रकल्प हाती घेण्यात आले. आता या प्रकल्पांचे काम जवळपास पूर्ण झाले आहे, तर काही प्रकल्पांचे काम पूर्णतः संपले आहे. त्यामुळेच येत्या वर्षाच्या सुरुवातीला हे सर्व प्रकल्प पूर्ण होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्यांचे लोकार्पण केले जाण्याची शक्यता आहे. तर असेही अनेक प्रकल्प आहेत ज्यांचे भूमिपूजन पंतप्रधान करतील. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबई आणि जवळपासच्या शहरात प्रकल्पांच्या लोकार्पणाचा धाका लागणार आहे. कोणत्या प्रकल्पांचे होणार उद्घाटन? पेक्षा जास्त Mumbai trans harbour link. Mumbai trans harbour link हा सध्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रकल्प मानला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देखील तो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. 6 मार्गिकांचा हा मार्ग 21.8 किलोमीटर लांबीचा असून मुंबईला थेट न्हावा शेवा येथील चिरले या गावाला जोडतो. तब्बल 17,843 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प निर्माण करण्यात आला आहे. याचे काम 2018 मध्ये सुरू झाले. आता केवळ रंगरंगोटी आणि इलेक्ट्रिक पोल लावण्याचे काम बाकी आहे, जे लवकरच पूर्ण होईल. उद्घाटन झाल्यावर हा भारतातील सर्वात जास्त लांबीचा समुद्री पूल असेल. यामुळे नवी मुंबई विमानतळ, JFT, मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा हायवे हे अंतर फक्त 20 मिनिटांवर येईल. पेक्षा जास्त मुंबई कोस्टल रोड पहिला टप्पा. दक्षिण मुंबईतील मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी सी लिंकद्वारे थेट कांदिवलीपर्यंत कोस्टल रोड निर्माण करण्यात येत आहे. याचा पहिला टप्पा म्हणजे प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वांद्रे वरळी सी लिंक हा 10.58 किमीचा 4 लेन मार्ग आहे. यामध्ये भूमिगत मार्ग, 3 इंटरचेंज, काही उड्डाणपूल बांधण्यात आले आहेत. ऑक्टोबर 2018 मध्ये कोस्टल रोडचे काम सुरू करण्यात आले. सध्या याचे 85% काम पूर्ण झाले आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला याचे काम पूर्ण होईल असा अंदाज आहे. त्यामुळे हा पहिला टप्पा देखील लोकार्पित केला जाईल. पेक्षा जास्त अक्वा लाईन म्हणजेच मेट्रो 3 पहिला टप्पा, मुंबई मेट्रो 3 ॲक्वा लाईन. युती सरकारच्या काळातील सर्वात जास्त चर्चिला गेलेला आणि वादातीत प्रकल्प म्हणजे मेट्रो 3. मुंबईच्या मध्यभागातून म्हणजेच सिप्झ ते कुलाबा असा भूमिगत मेट्रो मार्गिकेचा हा प्रकल्प आहे. अनंत अडचणी पार करत या प्रकल्पाचे पहिल्या टप्प्याचे काम देखील आता पूर्ण होत आहे.
याचा पहिला टप्पा म्हणजे सिप्झ ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स आहे. त्याचे काम सद्यस्थितीला 95% पूर्ण झाले आहे. 17 किमीची ही मार्गिका आहे. यामध्ये सिप्झ, MIDC, Marol नाका, आंतरराष्ट्रीय विमानतळ, सहार रोड, आंतरदेशीय विमानतळ, सांताक्रूझ, विद्यानगरी आणि BKC हे स्टेशन येतात. सद्यस्थितीला या पहिल्या टप्प्याचे 90% काम पूर्ण झाले आहे. मुंबईजवळील शहरातही प्रकल्पांचे लोकार्पण. हे मुंबईमधील प्रकल्प आहेत. काही प्रकल्प हे नवी मुंबई, डोंबिवली, भिवंडी आणि ठाणे या भागातील आहेत. यापैकी काहींचे काम बाकी आहे तर काहींचे काम पूर्ण होऊन ते लोकांना वापरण्यास खुले करण्यात आले आहेत. मात्र त्यांचे औपचारिक उद्घाटन राहिले आहे. पेक्षा जास्त नवी मुंबई मेट्रो. नवी मुंबईतील बेलापूर ते पेंढार रोडपर्यंत मेट्रो मार्गिका बांधून तयार झाल्यामुळे कोणत्याही औपचारिक उद्घाटनाच्या कार्यक्रमाशिवाय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ही मार्गिका लोकांसाठी खुली करण्यात आली. 11 किलोमीटरपर्यंत असलेली ही मेट्रो 12 वर्षांपासून.